राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी सोलापूर हैदराबाद रोडवर ऑटो रिक्षामधून वाहतूक होणारी दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदवला सविस्तर वृत्त राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती विक्री व वाहतुकीवर कडक लक्ष ठेवण्यात थे येत असून गुरुवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने सोलापूर हैदराबाद रोडवरील सोन्या मारुती पेट्रोल पंपाच्या समोरील रोडवर मुळेगाव तांडा परिसरात बजाज कंपनीच्या ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तेहरा बी व्ही शून्य नऊशे छप्पन्नमधून हातभट्टी दारूची वाहतूक पकडली या कारवाईत ओंकार रवींद्रनिकम वय सव्वीस राहणार बक्षी हिप्परगा तालुका दक्षिण सोलापूर याच्या ताब्यातून सव्वा लाखाच्या हजार तीनशे किमतीची दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवला या कारवाईत विभागाने एक लाख एकोणपन्नास हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला तसेच बुधवारीही राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार्शी तालुक्यातील भालगाव व शेलगाव या गावांच्या हद्दीत देशी विदेशी दारूची वाहतूक करताना मोटरसायकलींसह अनुक्रमे लक्ष्मण रामहरी दराडे वय पंचेचाळीस राहणार भालगाव व दशरथ महिपती शिंदे व एकोणपन्नास राहणार शेलगाव तालुका बार्शी यांना अटक केली ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधिक्षक संजय पाटील प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध दुय्यम निरीक्षक समाधान शळके सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर जवान अनिल पांढरे इस्माईल गोडीकट प्रशांत इंगोले व वाहनचालक रशीद शेख यांच्या पथकाने केली राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने आज गुरुवारी दुपारच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवरील मुळेगाव तांडा परिसरात एका ऑटो रिक्षामधून हातपट्टी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदवलेला आहे ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिंग यांच्या पथकाने केली या कारवाईत ओंकार रवींद्र निकम हा इसम बजाज ऑटो रिक्षामधून तीन डब्ल्यू ट्यूमध्ये हातपट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांच्यानुये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह दीड लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे तसेच विभागाने कालही बार्शी तालुक्यातील व शेळगाव परिसरात देशी विदेशी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदविलेला आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका